अरे सुनबाई, अगं काही पाणी दे, पाणी. सुनबाई, अगं पेपर दे. आईला शिकलेलं तेवढं हुकलंय मॉडेल. त्या माईला सगळ्या गाढवाच्याच बात. अगं सुनबाई, अगं चहा दे. आईला साखराची कमी, पार कारखाना की आपला. ती पानचट बुळचट माल. सुनबाई, अगं रिमोट दे.
नमस्कार, कालच्या बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. गाढवाच्या दुधाची डेअरी टाकणाऱ्या लोकांना अनुदान जाहीर होणार लवकरच अशी.
आईचं पानचट माल.
<laughs> सरकार, चांगली सेवा चालू आहे, मला पाणी द्या बरं हा?
सुनबाई, अगं जरा पाय दाबून, पाय दाब
<laughs> सरकार हा?
अजून जरा, अजून जरा.
साहेब.
जेवणाची तयारी करा सुनबाई.